माझी सर्व गुणी गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व गोडी, हेची माझी सर्व गोडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन.
हो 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 महाराज सांगतात माझ्यावरची जबाबदारी कोणचं तुझं नाम घे. हा गुणगाय आणि हस्त हा देव त्याच्याकरताच आहे. दिले इंद्रिये हातपाय कान. काय कबीरदास महाराजांचं गोड अभंग आहे. राम भजन को दिया कमल मुख, औट हात का मानव देह, अल्लाह ने तुझ दिया पण इसने क्या किया, खाया पिया सुख से सोया, नाक जमाना पाया. आपल्याला किंमत करते हो. आता मी त्या एसटीत आलो ना, आपल्या त्या नागपूरसारख्या ठिकाणी उतरलो, रात्र मग आलो लोधी खेळला. ते समोरचा मनुष्य पिऊन होता, पिऊन. हा. आता काय ते काय कीर्तनात नाव घ्यायला पाहिजे काय? और समोर ते डुकरं, ते डुकराची शेपटी आली हातात त्याच्या. ते म्हणले यमे दररोज वेणी घाल, वेणी घालतो, आज बुचडा पाळला का तू? अजून बी नाही कळलं तुम्हाला? दारुड्या हो, दोन दारुडे, दोन दारुडे असे समोर चालले होते, समोर. हो. दिवसा बारा वाजता वर पाहिलं, एका मित्राला म्हणला, खाली विहिरीत पाहिलं त्यानं समोरच्या, ते म्हणले चंद्र आकाश विहिरीत पडला म्हणले. आता तुम्ही सांगा चंद्र विहिरीत पडते काय? आणि विहिरीत पडते तो चंद्र असते का? प्रतिबिंब असते. पण ऐका ना, तर पूजनीय महाराजांसारखे काय आपली भागवत कथा आठवून पुढे चालले होते. ते म्हणले का हो का काही नाही म्हणले, चंद्र विहिरीत पडला, त्याला काढलं पाहिजे. अरे ते म्हणले चंद्र विहिरीत पडत नसते, ते प्रतिबिंब आहे. ऐकायलाच तयार नाही, तर ते कुठं ऐकत असतात काय? हा, म्हणून तो बोलत नाही, ती बोलते. विठ्ठला विठ्ठला. गावात गेले, खेड्यावर गेले, ते दोर बकेट आणलं आणि ते टाकलं त्याच्यात. आता तुम्ही सांगा, प्रतिबिंब, चंद्राचं प्रतिबिंब बकेटमध्ये मायणार का? ते पाण्यानं हलू लागलं ना, जसं पाणी हललं ते प्रतिबिंब हलायला लागलं. अरे ते म्हणजे चपळ आहे, चपळ आहे, चपळ आहे म्हणले. हो. आता ऐकनात बी. ते म्हणले जाऊ द्या ना, नाद सोडून द्या. नाही नाही म्हणले, माझे वडील एकटेच आहेत रानामध्ये, येताना त्रास झाला तर. आता ते जसे ओढू लागले ना, ते म्हणले आपण त्याला बकेटमध्ये लावू. हां, बकेटमध्ये, हां, दोन्ही उडू लागले जोरात. म्हणले एक दोन तीन, हां डबल म्हणले, हौरसे बोलो, एक दोन तीन. जो जोरात दोघांची ताकद, ते दावत तुटलं. तुटल्याबरोबर हे मागं पडले. वर दिसला चंद्र आकाशात, वर आकाशात चंद्र. ते म्हणले एका झटक्यात काढला की नाही? आता तुम्ही सांगा कधी काढला आणि कधी पडला? अजून काही मेळ नाही लागला वाटतं महिला मंडळाला. विठ्ठला विठ्ठला.
हो, जाऊ द्या, जास्त लांबत नाही मी. महाराज सांगतात गुणगाई नावडी हेची माझी सर्व जोडी. अभंगाचा धावता भावार्थ केला, जास्त मी आपला वेळ घेणार नाही. एक वेळ संप्रदायपूर्वक विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
तुम्हाला ताप द्यावा, दुःख द्यावा अशी माझी अजिबात इच्छा नाही. पण आता आम्ही उभं राहिल्यापासून गायनाचार्य मृदंगाचार्य मंडळी यांनी जीव तोडून सेवा केली. तुमच्या काही मुंबईला धक्का, तुम्हाला तुम्हाला काही त्रास आहे का? विशेषतः महिला मंडळीला. उलट तुम्हाला तुमच्या तुमच्या बाजूनं मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आतापर्यंत तुम्हाला काही ताप दिला का? एक वेळ फक्त महिला मंडळ माझ्या पाठीमागं म्हणा बरं, नामदेव जनाबाई. काय आवाजात गोपी आहे. हो, जय ललितान मला पाहता. नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, टाळी काही वाजत नाही. चुकलं का? चुकलं चुकलं का? हा चुकलं. हो, हाच आवाज महाराज सकाळी हापशावर नळावर पाणी भरताना पहा, झिंजा घरी, तिथं काडी चारचा स्वर, इथं काडी एक घ्या खाली. काय सांगा, मी सांगतो जसं आमचं कीर्तन तुम्ही बिना टाळीचं नामस्मरणाचं भागवता, तसं उद्यापासून जेवताना हा हात इथं न्यायचाच नाही, असा हात इकडे न्यायचा जेवताना. जेवताना असं कधी होते काय? अहो घा हात यायच्या अगोदर मूग तिथं जाते. हेही नाही कळलं. आता कीर्तन झाल्यावर कोणी पेढा वाटू द्या, पेढा पेढा, तो त्याच्या पुढे मल देणं मल देणं असं होईल. वास्तविक कीर्तन सर्वांचं आहे. तुम्ही आम्ही खेडी मेडी गदारोडी आनंदी करणे ती हेची करा, नरका गोरा का जाता, जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. कारण स हे कीर्तन इथं कोणी या कीर्तनाला, आणि वास्तविक कीर्तनाची दिशा महाराज सांगतात, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. महाराज सांगतात काय, हेच दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाई नावडी. हेच काही देव परमात्म्याने महाराजांना प्रलोभन दाखवलं, तुम्हाला मुक्ती देऊ का? मुक्ती आणि दु-, दुसरं नाव आहे एक नुकती. आपल्या विदर्भात पुण्याकडे बुंदी म्हणतात. तुम्हाला बुंदी देऊ का? महाराज सम-, म्हटले मुक्ती नको आणि नुकती नको, नरगे मुक्ती धन संपदा.
ना लगे मुक्ती धन संपदा, ना लगे मुक्ती धन संपदा.
ना लगे मुक्ती धन संपदा, ना लगे मुक्ती धन संपदा.
संत संग घेई सदा,
संत संग घेई
महाराजांनी अट्टहास केला. हो महाराज, मला संत संगतीने प्राप्त झाली तर महाराज सांगतात तुमच्या अभंग पाठ आहे बाबा, संत समागम एखादी परी आणि व्हावे त्याचे द्वारी. गुरुवर्य अमृत बाबाजीने जोग महाराजांच्या सप्त्यात हा अभंग ते असताना घेतला होता. मला साधूंच्या वैष्णवांच्या माऊलीच्या दरबारातलं कुत्र कर, पण माऊलीच्या दरबारातलं कर. आज आपला लाखो सोहळा तुम्ही पाहता.